दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव तालुक्यातील खांदाड गावात नुकत्याच पडलेल्या पहिल्या पावसानंतर एक अनोखी घटना घडली आहे. गावातील जुन्या नैसर्गिक तलावात अचानक हजारो मासे प्रकट झाल्याने गावकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. 20 मे रोजी दुपारपासून सुरू झालेल्या जोरदार पावसानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे या तलावात 1.5 ते 5 किलो वजनाचे मासे आढळून आले. ही बातमी गावात वाऱ्याच्या वेगाने पसरली आणि तलावावर शेकडो लोकांची गर्दी झाली. विशेष म्हणजे हा तलाव कोणत्याही नदी किंवा नाल्याशी जोडलेला नाही. त्यामुळे मासे कुठून आले हा प्रश्न गावकऱ्यांना भेडसावत आहे. काहींनी हे निसर्गाचा चमत्कार मानलं असून काहींचं मत आहे की मासे पावसाच्या माध्यमातून किंवा जमिनीखालून आले असावेत. तलावात मोठ्या प्रमाणावर पिवळ्या रंगाचे बेडूकही दिसून आले आहेत. काही युवकांनी मासे पकडण्यास सुरुवात केली असून शेकडो मासे पोत्यांमध्ये भरून नेण्यात आले. गेल्या काही वर्षांपासून या तलावात मगर असल्याच्या चर्चा होत्या. मात्र यंदा उन्हाळ्यात तलाव कोरडा पडल्यानंतर ती निघून गेल्याचे मानले जाते. तिच्या अनुपस्थितीत माशांचे मोठ्या प्रमाणावर प्रकट होणे आणि बेडकांची उपस्थिती यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. ही घटना निसर्गाची करामत की कोणते तरी अद्याप न उलगडलेले वैज्ञानिक गूढ याचे उत्तर आगामी अभ्यासातून मिळू शकते. तोपर्यंत खांदाडचा तलाव हा परिसरातील आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.